Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
बरं, राजकारणाच्या ह्याच्यात एक अशी चर्चा सुरू आहे, एक आरोप तुमच्यावर होत होता की तुमच्या मागे शरद पवार आहे, बरोबर आहे. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपोषण सोडलं.
नाही नाही, ते चर्चा ती चर्चा मला नाही वाटत बा ते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते म्हणून.
शरद पवार.
हा मग आता बाहेरच काही या ना, त्याला आम्ही काय करावं, काय बोललेत काय नाही, मग सांगावं धडक बोललो कळू द्या ना समाजाला. अरे असं कसं तुम्ही बोललात ना, द्या छाती ठोकून सांगून हा मी आरक्षणासाठी बोललो. मुख्यमंत्री सांगा ना, ते आता शंभूराजे साहेबाची परवा का काल प्रेस झाली, ते म्हणले मलाच मिळ नाही. मुख्यमंत्र्यांनी ते दोघं काय बोलत होते, मी तर लय लांब राहिलो, मग त्यांनाच मिळ नाही म्हणलं दोघांनी मेळ कळून द्यावा ना, समाजात लक्ष देतं बा. अरे आपल्या बाजूला कोण बोलतोय, माझा बोलण्याचा हे अर्थ आहे.
पाटील, तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार, टार्गेट कोण असणार आहे? सरकार असणार, विरोधी पक्ष असणार का आपापल्या पद्धतीने फक्त जिंकायसाठी आपण तयारी करणार?
29 ऑगस्टला उघडं करणार सगळं, मराठा समाजाची बैठक बोलून सगळं 29 ऑगस्टला उघडं करणार. पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे, आपल्या बाजूनं बोलणारा, आपल्या आरक्षणाच्या बाजूनं बोलणारा, ते लोकसभेचं झालं गेलं, तू आम्ही बोललेला विषय मांडणार, लेखी देणार, मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार. आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार, मग तो कोणचे महायुती असो, महाविकास आघाडी असो त्याला, आणि काही आमची बी तयारी करणार आहे, म्हणजे नुसतं अवलंबून नको.